वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडे सांगितली आहेत जी झाडे चुकूनही आपल्या घरात किंवा अंगणात लावू नये, कारण की त्यामुळे माणसाला दुर्भाग्य येऊ शकते आणि तो कंगाल होऊ शकतो. हे आपण एका कथेच्या माध्यमातून जाणून घेऊयात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. एक कुरवपूर गाव होतं. त्या गावामध्ये एक वामन नावाचा ब्राह्मण होता. तो खूप श्रीमंत होता. व्यापारात त्याला चांगला नफा व्हायचा. मग नंतर एके दिवशी त्याचं लग्न झालं. बायकोला घेऊन तो घरी आला. त्याच्या पत्नीचं नाव जखाई होतं. तिला झाडाची फार आवड होती. तिच्या घरी देखील तिने असंख्य झाडे लावली होती. पण आता लग्न करून ती वामनकडे राहायला आली. त्यावेळेस ती वामनला म्हणाली की मला काही झाडे आणून द्या, मला झाडे लावायची आहेत, मला झाडाची फार आवड आहे. तेव्हा वामन देखील म्हणाला ठीक आहे. वामनला झाडांमधील फारसं काही कळायचं नाही, पण तरी देखील त्याने खूप सारी झाडे तिला आणून दिली. पावसाळा लागला होता. जखाईने ते आपल्या घराच्या अंगणामध्ये खूप सारे झाडे लावली, पण या झाडांमध्ये काही अशा देखील झाडे लावली की जे तिच्या गरिबीचं कारण बनलं. कालांतराने हळूहळू व्यापारामध्ये वामनला तोटा होत गेला. त्याला कळत नव्हतं की नेमकं आपल्याला व्यापारामध्ये का तोटा होत आहे. घरही घाण ठेवण्याची बारी आली. त्याची बायको आणि ते दोघेजण चिंतेत असायचे की असं काय घडलं असेल की एवढा चांगला व्यापार आपला अचानकच तोट्यांमध्ये आला. आपल्याकडचे पैसे हळूहळू संपत आहेत. आणि मग तेव्हा वामनच्या घरी एके दिवशी एक साधू आला. वामनने त्या साधूचे मनापासून स्वागत केले, त्याचे आदर आतिथ्य केले. तेव्हा साधूंनी जेवणाची इच्छा व्यक्त केली. त्यानंतर मग वामन पटकन गावामध्ये गेला आणि त्याच्या शेटजीकडून पैसे मागत होता. मग तेव्हा शेटजीला त्याच्यावर दया आली आणि शेटजीने त्याला थोडेफार पैसे दिले. त्या पैशातून त्याने पटकन सामान आणलं आणि घरी जखाईला नेऊन दिलं आणि जखाईने साधूसाठी जेवण बनवलं. त्याचा आदर आतिथ्याने साधू फार खुश झाला. मग निघताना वामनने त्या साधूला प्रश्न विचारला की हे गुरुवर, माझा छानसा व्यापार होता, सगळं काही छान चालू होतं, पण एकाएकी माझ्यावर गरिबीची वेळ आली. माझ्या हातून अशी कोणती चूक घडली की ज्याची ही शिक्षा मला भेटली आहे? तेव्हा ते साधू म्हणतात, मी ज्या क्षणी तुझ्या घरामध्ये येत होतो त्या क्षणीच मला कळालं होतं की तुझी परिस्थिती अगदी बिकट आहे. त्यामुळे तुझी परीक्षा बघण्यासाठीच मी तुला जेवणाचा आग्रह केला. पुढे साधू म्हणाले, मागील वर्षी पावसाळ्यात तुझ्या बायकोने जी झाडे लावली त्यामध्ये अशी काही झाडे लावली आहेत की ज्याच्यामुळे तुझ्यावर दारिद्र्याची वेळ आली. तुझ्या घरातील पैसा हळूहळू नाहीसा होऊ लागला. मी ज्या वेळेस तुझ्या घरामध्ये येत होतो तेव्हा माझं लक्ष त्या झाडाकडे गेलं आणि त्याहून मला लक्षात आलं की नक्कीच तुझी परिस्थिती ही बिकट असणार. तेव्हा वामन आणि त्याच्या पत्नीने हात जोडून त्यांना विचारले की अशी कोणती झाडे आहेत जी आम्ही लावली आणि त्यामुळे आम्हाला ही वेळ आली.
तेव्हा ते साधू म्हणाले, पहिलं झाड चिंचेचं. घराच्या अंगणात चिंचेचं झाड असल्यामुळे तुझी आर्थिक परिस्थिती अस्थिर झाली. घरामध्ये भीतीचे आणि चिंतेचे वातावरण निर्माण झाले. दुसरं झाड खजुराचं. खजूर दिसायला आणि खायला जरी गोड असेल तरी पण यामुळे तुझ्यावरील कर्ज वाढत गेलं. तुझी कामे होत नव्हती, प्रगतीमध्ये अडथळे निर्माण झाले. तिसरं झाड मेहंदीचं. तुझ्या अंगणात जे मेहंदीचे झाड तुझ्या बायकोने लावलेले आहे त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरली आणि त्यामुळे सुखशांतीचा भंग झाला. काटेरी झाड कधीही अंगणात लावू नये, पण तुझ्या अंगणात लिंबाचे झाड आहे, त्याला काटे देखील असतात, त्यामुळे घरामध्ये तणाव वाढला व घरातील सदस्यांमध्ये मतभेद वाढले. त्यानंतर मग वामन आणि त्याच्या बायकोने घराच्या अंगणातील ही झाडे काढून टाकली आणि हळूहळू मग त्याचा व्यापार वाढू लागला आणि त्याची परिस्थिती ही पहिलीसारखी झाली. तर मित्रांनो, या कहाणीमधून तुम्हाला लक्षात आले असेल की कोणते झाडे हे आपल्या घरामध्ये लावायची नाही आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.